हा व्हिडिओ निवृत्त वन अधिकारी सुशांत नंदा यांनी शेअर केलाय. व्हिडिओमध्ये रोशनी एका उथळ प्रवाहात स्नेक कॅचिंग स्टिकच्या मदतीनं सापाला मोठ्या कौशल्यानं नियंत्रित करताना दिसत आहे. वारंवार निसटत होता किंग कोब्रा. ही तीच जागा आहे जिथं साधारणतः गावकरी आंघोळीसाठी येतात. जेव्हा तिथं किंग कोब्रा दिसला तेव्हा परिसरात एकच खळबळ उडाली. हा कोब्रा 16 फूट लांब होता. याची माहिती मिळताच वन विभागाची रॅपिड रिस्पॉन्स टीम घटनास्थळी पोहोचली. त्यात रोशनी यांचाही समावेश होता. रोशनी यांनी जराही न घाबरता सापाला पकडण्याच्या स्टिकनं त्याला नियंत्रित केले. त्यानंतर काही मिनिटातच त्याला सुरक्षितपणे पकडले. पुढे त्या सापाला जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडून देण्यात आलं. सुशांत नंदा यांनी व्हिडिओ शेअर करताना लिहिले, जंगलाच्या या राणीला सलाम. वन अधिकारी GS रोशनी यांनी 16 फूट लांब किंग कोब्राला वाचवलं. हे पहिल्यांदाच होते की त्या या प्रजातीच्या सापाला हाताळत होत्या. त्यांनी यापूर्वी 800हून अधिक साप वाचवलेत. सोशल मीडियावर युजर्सनी रोशनी यांच्या हिंमत आणि शांत स्वभावाची खूप प्रशंसा केली आहे. एका युजरनं लिहिलंय, क्वीननं किंगला सांभाळलं, त्या खरोखरच प्रेरणादायी आहेत. दुसऱ्यानं लिहिलंय, IFS अधिकारी आणि वन विभागाचे कर्मचाऱ्यांचं खरी कर्तव्य बजावतात, त्यांना IAS पेक्षा जास्त सन्मान मिळायला हवा. तिसऱ्या युजरनं म्हटलंय, त्यांच्या शौर्याला सलाम. PTIच्या मते GS रोशनी मागील 8 वर्षापासून केरळ वन विभागात कार्यरत आहेत. त्यांनी आतापर्यंत 800हून अधिक विषारी आणि बिनविषारी सापांना वाचवलंय. परंतु हा त्यांचा पहिला किंग कोब्रा रेस्क्यू होता. हे कामही त्यांनी निपुणतेनं करून दाखवले.